दिनांक तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी स्थानिक गुन्हे शाखा चंद्रपूरच्या पथकाने मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे बल्लारपूर अंतर्गत मौजा मानोरा रोडवर पोलीस स्टाफ व पंचासह नाकाबंदी करून तीन पिकअप वाहने थांबवून पंचासमक्ष तपासणी केली असता सदर वाहनात एकूण नऊ नग जनावर कोंबून कतलीकरिता नेत असल्याचे मिळून आल्याने आरोपी नामे राहुल दशरथ नाकाडे वय सत्तावीस वर्षे, अनिल नारायण सहारे वय पंचवीस वर्षे, रामेश्वर अरुण करंबे वय अडतीस वर्षे, तिन्ही राहणारे ब्रह्मपुरी, रणजित पुंजाराम ढोंगे वय त्रेचाळीस वर्षे व पाहिले असलेला आरोपी पिंटू सय्यद राहणे ब्रह्मपुरी, पहलवान राहणे अक्कलकोट यांच्या विरुद्ध पोलीस स्टेशन बल्लारपूर येथे भारताच्या प्राण्यास क्रूरपणे वागविण्यास प्रतिबंध अधिनियम सह कलम महाराष्ट्र प्राणी संरक्षण अधिनियम कलम एकोणपन्नास भारतीय न्याय संहिता अन्वये गुन्हा नोंदविण्यात आला असून आरोपीकडून महिंद्रा बुलेरो पिकअप वाहन क्रमांक M H thirty three T zero four five two किंमत सत्तावीस लाख रुपये तसेच सदर वाहनातील एकूण नऊ नग जनावर किंमत अंदाजे दोन लाख सत्तर हजार असा एकोणतीस लाख सत्तर हजार रुपयाचा माल जप्त करण्यात आला आहे. पुढील तपास बल्लारपूर पोलीस करीत आहे. तसेच पोलीस स्टेशन रामनगर हद्दीत जुनोना फाटा येथे नाकाबंदी करून नांदेड मार्गे कतलीसाठी जाणाऱ्या पिकअप वाहन थांबवून पंचासमक्ष तपासणी केली असता सदर वाहनात एकूण चार नग म्हैस व एक नग वगार कोंबून कतली करिता नेत असल्याचे मिळून आल्याने आरोपी नामे पांडुरंग विठ्ठल तडेकोट वय चोवीस वर्षे, तिरुपती तुळशीराम सातगिरी वय अठ्ठावीस वर्षे, अर्जुन लक्ष्मण येडगे तिन्ही राहणारे नांदेड यांच्या विरुद्ध पोलीस स्टेशन रामनगर येथे भारताच्या प्राण्यास क्रूरपणे वागविण्यास प्रतिबंध अधिनियम गुन्हा नोंदविण्यात आला असून सदर गुन्ह्यात जनावरे किंमत अंदाजे एक लाख सत्तर हजार रुपये आणि वाहन M H twenty six C H three six zero one किंमत किमान सहा लाख रुपये असा एकूण सात लाख सत्तर हजार रुपयाचा माल जप्त करण्यात आला आहे. सदरची दोन्ही कारवाई पोलीस अधीक्षक मुम्मका सुदर्शन, अपर पोलीस अधीक्षक ईश्वर कातकडे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखा पोलीस निरीक्षक अमोल काचोरे यांच्या नेतृत्वात करण्यात आली.